नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे Konkan Life and Food या चॅनलवर. पटकन होणारी अशी मसाला कोळंबी कशी तयार करायची ते सुद्धा बिना वाटणाशिवाय, हे आज आपण पाहूया.
त्यासाठी मी इथे कोळंबी अशी स्वच्छ अशी साफ करून आणि धुवून घेतली आहे. तर आता आपण सुरुवात करूया. सर्वात आधी मी कढई तापवून घेतली, त्याच्यानंतर त्यामध्ये दोन चमचे दोन चमचे एवढे तेल टाकणार. तेल व्यवस्थित असं गरम होऊन द्यायचं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, एक चमचा एवढा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर मी इथे दीड का दोन कांदे उभे चिरून घेतले बारीक. हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. कांदा थोडा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये दोन मोठे टोमॅटो मी चिरून घेतले, ते टाकूयात. टोमॅटो थोडं शिजत आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण एक चमचा एवढं तिखट, पाव चमचा हळद आणि एक चमचा धनजिरं पूड, अर्धा चमचा गरम मसाला, हे सर्व घालून झाल्यानंतर आपण व्यवस्थित असं कांदा टोमॅटो हे परतून घेऊयात. याच्यामध्ये कोणत्याही वाटणाची गरज लागत नाही, असं सुद्धा ते छान लागतं आणि आपला कोळंबी मसाला व्यवस्थित असा तयार होतो. इथे पाहू शकता की मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटू लागलंय. मग आता आपण त्याच्यामध्ये कोळंबी घालूया. ही आपली स्वच्छ धुवून घेतलेली कोळंबी आपण त्याच्यात घालूया. इथे दोन तीन एवढे मी तुकडे कोकमाचे घेतले, ते सुद्धा त्याच्यात घालूया. कोकम असल्यामुळे मच्छीचा जो उकरटपणा असतो तो त्याला येत नाही. आणि कोकणात जेव्हा मच्छी बनवतात तेव्हा प्रत्येक मच्छीमध्ये हे कोकम हे घातलंच जातं. जर कोकम नसेल तर यामध्ये लिंबाचा रस सुद्धा चालेल किंवा कोकमाचा आगळ. त्यानंतर चवीपुरतं मीठ, मीठ घालून झाल्यानंतर ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं. पण याच्यामध्ये पाणी घालायचं नाही अजिबात. वाफेवरच आपली कोळंबी शिजून द्यायची. तर पाच मिनिटासाठी झाकण मारून व्यवस्थित अशी शिजून द्यायचं मंद आचेवर. पाच एक मिनिटानंतर थोडं झाकण काढून बघूया आपली कोळंबी शिजली आहे का. इथे आपण पाणी नव्हतं टाकलं तरी सुद्धा बघू शकता की थोडं पाणी सुटलंय कोळंबीला आणि आपली कोळंबी व्यवस्थित शिजली आहे. कोळंबी शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात.
आणि ते व्यवस्थित अशी ढवळून घेऊयात. अशा प्रकारे आपली कोळंबी मसाला कोळंबी ही तयार झाली आहे.
माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.